नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्याला अचानक आटॅक येणे हे प्रकार पाहायला मिळतात. तर आटॅक काय येतो? ज्या लोकांचा बी पी किंवा शुगर वाढते अशा लोकांना ह्याचं जे आहे ती शक्यता जास्त असते. आणि अशा वेळेस आपण सांगू शकत नाही की कधी आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा कोणालाही त्रास होऊ शकतो. तर माझं एक सांगणं आहे आपल्या सर्वांना की आपण जर कधी कोणाला आटॅक आलाच तर डाव्या साईडला छातीमध्ये पेन होतो आणि घाम येतो त्या व्यक्तीला. अशा वेळेस हे जो डावा हात आहे, ह्या डाव्या हाताची करंगळी आहे, या करंगळीच्या नखा नख जिथून सुरुवात होतो तिथं फक्त जे काही सापडेल तुम्हाला सु टोचण्यासाठी त्यांनी सुई टोचायची आणि फक्त असं प्रेस करून असं प्रेस करून एक दोन ते तीन थेंब फक्त ब्लड काढायचं. त्याचं कारण असं आहे की जसं आपण पाईपलाईनीला पाईपलाईन फुटू नये म्हणून वाल बसवतो, तसं हार्टवरती आलेला प्रेशर कमी करण्याचा हा वाल आहे आणि तो हार्ट डाव्या साईडला असल्यामुळं डाव्या हातामध्येच तो वाल आहे. आणि हे जर केलं आपण तर जो प्रेशर आलेला असतो तो प्रेशर हा कमी होतो आणि जर तो प्रेशर कमी झाला नाही तर ती व्हेन्स किंवा ज्या रक्तवाहिन्या असतात त्या रक्तवाहिन्या फुटतात आणि त्यावेळेस माणूस वाचू शकत नाही, हा माणूस मृत्यूच पावतो. म्हणून ही एक आपण काळजी करू शकता किंवा काळजी घेऊ शकता. दुसरा विषय असा आहे की जर आपण कधी कोणाला असा वाटलं की घाम आलेला आहे आणि छातीमध्ये पेन होतो आहे, आपला बी पी वाढलेला आहे, तर पटकन त्या व्यक्तीला आल्याचा एक तुकडा खायला द्यायचा आणि शांत बसायला सांगायचं. मित्रांनो, आल्याचा प्रभाव इतका जबरदस्त आहे की जर तो प्रयोग तुम्ही केला तर निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि हा जो अनुभव आहे एका पेशंटनी म्हणजे एका व्यक्तीने मला सांगितलेला आहे, म्हणून मी तुम्हाला शेअर करतो आहे. तिसरी गोष्ट अशी की जर आपण सकाळी संध्याकाळी झोपताना जर आलं खाल्लं तरीसुद्धा तुम्हाला सहजासहजी आटॅक येऊ शकत नाही. आणि अशा व्यक्तीला किंवा रक्तदाब किंवा शुगर अशा असणाऱ्या व्यक्तीने शक्यतो दक्षिणेला डोकं किंवा पूर्वेला डोकं करून झोपावं. आटॅक येण्याची शक्यता ह्या स्थितीमध्ये कमी असते, म्हणून ती एक काळजी घ्यावी. तसंच आपण जेवणामध्ये किंवा सकाळी उठल्यानंतर लसणाच्या दोन पाकळ्या जर आपण चावून खाल्ल्या तर त्याच्यामुळंसुद्धा आपल्या रक्त रक्तामधली जी आहे चरबी आहे किंवा नसांमधील जी चरब आहे, जे blockage आहे, ते blockage निश्चित निघून जाईल आणि त्याचा फायदा हा आपल्याला असा होऊ शकतो. आणि जर बी पी आणि शुगर हाय झाला तर माणसाला पॅरालिसिसचा सुद्धा आटॅक येऊ शकतो. अशा वेळेस जर पॅरालिसिसचा अटॅकची लक्षणं दिसायला लागली तर त्या व्यक्तीला एक दोन तीन पाकळ्या लसणाच्या आणि कोमट किंवा बऱ्यापैकी दूध प्यायला द्यायचं. त्याच्यापासून आपल्याला दवाखान्यापर्यंत जाण्यासाठी तरी निश्चितच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि अशाच प्रकारची माहिती आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी माझा जो यूट्यूब चॅनल आहे All Rounder Gadade Sir, याला जर माझे माझा विचार आवडलेच, माहिती आवडलीच तर जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.